नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी आता वेग घेऊ लागली आहे. जेमतेम <clears throat> बारा दिवसानंतर फलटण नगर परिषदेला नवीन नगराध्यक्ष मिळणार आहेत. आता या नगर परिषदेची निवडणुकीसाठी उमेदवारी माघार घेण्याचा उद्या अखेरचा दिवस आहे. उद्या दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेता येणार आहेत. एकूण नगरसेवक पदासाठी एकशे सात अर्ज आणि नगराध्यक्ष पदासाठी चार अर्ज वैध ठरले आहेत. आणि यामधून आता अंतिम माघारी उद्या कोणाकोणाची अंतिम माघारी होते, नगर नगराध्यक्ष पदासाठी अंतिम माघारीनंतर किती उमेदवारी अर्ज राहणार, त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी एकशे सात अर्जामधील अंतिम उमेदवार किती राहणार याकडे संपूर्ण फलटण शहरवासी, फलटण शहरातील नागरिक, त्याचबरोबर फलटण तालुक्यातील ग्रामीण भागातील ग्रामस्थ यांचे लक्ष लागून राहिले आहे. यावेळची निवडणूक ही वेगळी आहे. प्रामुख्याने दोन निंबाळकरांमध्ये ही लढत होणार असल्याचे स्पष्ट चित्र आता जवळपास होऊ लागले आहे. यामुळे या निवडीकडे निवडणुकीकडे विशेष लक्ष लागून राहिले आहे. आजच्या दिवसातील जर घडामोडी पाहिल्या तर आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव आज फलटणला आले होते. फलटणला आल्यानंतर त्यांनी राजे गटाचे दिग्गज नेते मंडळी यामध्ये सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपकराव चव्हाण, त्याचबरोबर फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी त्यांचे या ठिकाणी स्वागत केलेले आहे. याचबरोबर या ठिकाणी शिवसेनेचे जे जुने पदाधिकारी आहेत, फलटण तालुक्याचे अध्यक्ष नानासो उर्फ पिंटू युवरे, त्याचबरोबर विराज खराडे जे गेले अनेक वर्ष शिवसेनेचे धडाडीचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्या यांच्या समवेत अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. सुरुवातीला या ठिकाणी राजे गटाच्या वतीने जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव साहेब यांचं स्वागत करण्यात आलं. यानंतर त्या त्या ठिकाणी त्यांनी आपले मनोगतही व्यक्त केलेले आहे आणि आपल्याला सर्व जागा या ठिकाणी जिंकायच्या असल्याचं निर्धार या ठिकाणी व्यक्त केला आहे. दुसरीकडे <clears throat> जे काही उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत यामध्ये वैध झालेल्या अर्जांमधून आता काही बंडखोर आहेत यांचीही मनधरणी दोन्ही गटांकडून सुरू आहे. दोन्ही गटाकडून या बंडखोर असलेल्या उमेदवारांना आगामी काळामध्ये स्वीकृत नगरसेवक असेल किंवा पुढच्या पंचवार्षिकच्या निवडणुकीची संधी असेल, अशा प्रकारची वेगवेगळी त्यांना या ठिकाणी शब्द दिला जात आहे. त्यांना या ठिकाणी थंड करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी दोन्हीही गटांकडून होत आहे. प्रामुख्याने महायुतीमधील भाजप आणि राष्ट्रवादी यांच्या माध्यमातून सर्व सत्तावीस नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार असे अठ्ठावीस उमेदवार या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहेत. यामध्ये सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भारतीय जनता पक्ष एकोणीस जागांवरती लढत आहे, तर आठ जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी निवडणुकीला सामोरा जात आहे. दुसरीकडे राजे गटाच्या माध्यमातून या ठिकाणी बावीस उमेदवार शिव धनुष्यबाणाच्या चिन्हावरती उभे करण्यात आलेले आहेत, तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे धनुष्यबाणावरती उभे आहेत, तर इतर जागा त्यांच्या मित्रपक्षांना या ठिकाणी सोडण्यात आलेल्या आहेत. आता उद्या अंतिम माघारी दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. यामध्ये कोण कोण माघार घेणार हेही स्पष्ट होणार आहे आणि त्यानंतरच खऱ्या अर्थाने प्रचाराचा नारळ या ठिकाणी फुटणार आहे. राष्ट्रवादी फलट फलटण शहर अध्यक्ष राहुल भैया निंबाळकर यांनी नमस्ते फलटणशी बोलताना सांगितले आहे की उद्या दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी प्रचाराचा शुभारंभ करतोय, नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ होत आहे. राहुल भैया निंबाळकर यांनी प्रभाग क्रमांक तेरा सर्वसाधारण जागेवरून या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत. भाजप आणि राष्ट्रवादी यांच्या युतीमधून त्यांनी या सर्वसाधारण जागेवरून निवडणूक लढवली आहे आणि उद्या त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ होत आहे. आता सध्या तरी आजच्या दिवसभरातील जर उमेदवारांचे पाहिले तर उमेदवार हे जास्त प्रचार न क प्रचार न करता मोठ्या प्रमाणावर प्रचार न करता घरभेटीला प्राधान्य देत आहेत. जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न प्रत्येक वॉर्डमधील उमेदवार हे करत आहेत. काहींची नाराजी आहे, नाराजी दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी महायुतीमधील जे काही बंडखोर आहेत किंवा ज्यादा फॉर्म भरले आहेत अशांना या ठिकाणी भेटीगाठी घेऊन माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील यांनी त्यांची या ठिकाणी समजूत घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामधून आता उद्या अखेरच्या दिवशी एकशे सात उमेदवारी अर्जामधून कोणाकोणाचे उमेदवारी अर्ज विड्रॉल होणार याकडे या निवडणुकीचे संपूर्ण लक्ष लागून राहिले आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फलटण शहरातील नागरिकांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेण्यात येत आहेत. यामधील सर्वात महत्त्वाची घटना अशी आहे की अनेक नागरिक हे धाडसाने पुढे बोलताना दिसत नाहीत. त्यांना प्रतिक्रिया विचारल्या असता बोलण्याचं टाळत आहेत, अजिबात बोलण्यासाठी प्रतिसाद दिला जात नाही.
पाच लोकांमधून एखादा व्यक्ती या ठिकाणी धाडसाने बोलण्यासाठी पुढे येत आहे. यामुळे अनेक जण बोलताना सावध प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त करत आहेत. गेल्या दोन दिवसांपासून म्हणजेच काल एकोणीस नोव्हेंबरपासून Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फलटण शहरातील वेगवेगळ्या भागात जाऊन या नागरिकांच्या काही प्रतिक्रिया आहेत, त्यांच्या प्रभागातील उमेदवार कोण आहेत, त्यांच्या प्रभागातील समस्या काय आहेत, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी कोणाचे या ठिकाणी हवं आहे, अशा माध्यमातून या ठिकाणी प्रश्न विचारले जात आहेत. मात्र या ठिकाणी नागरिकांचा प्रतिसाद खूप कमी प्रमाणात आहे. जे आम्ही विधानसभेला या ठिकाणी केलं होतं, विधानसभेला लोकांमधून मोठ्या प्रमाणात प्रति प्रतिक्रिया समोर येत होत्या. यामध्ये कोणीही नागरिक या प्रतिक्रिया देताना टाळत नव्हतं. मात्र सध्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शहरामध्ये लोकांच्या समोर गेल्यानंतर अनेक लोक आपल्या प्रतिक्रिया देण्यास या ठिकाणी टाळाटाळ करत आहेत. माद या ठिकाणी नमस्ते फलटणच्या कॅमेरासमोर बोलताना नको म्हणत आहेत, बाजूला निघून जात आहेत, कृपया नको म्हणत आहेत, असे प्रक प्रतिक्रिया समोर येताना आज दिसत आहेत. फलटण नगर परिषदेच्या या निवडणुकीत आता अंतिम चित्र उद्या स्पष्ट होत आहे. जेमतेम बारा दिवस आता उरले आहेत. अगदी प्रचार तर तीस डिसेंबर रोजी संध्याकाळी पा पी तीस डिसे नोव्हेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता प्रचार थांबणार आहे. तर एक नोव्हेंबर रोजी पूर्णपणे दिवसभर छुपा प्रचार चालणार आहे. जाहीर प्रचार या ठिकाणी होणार नाहीये. आणि त्यानंतर दोन डिसेंबर रोजी निवडणूक प्रक्रिया होणार आहे. तीन डिसेंबर रोजी अंतिम निकाल या ठिकाणी जाहीर होणार आहे आणि याच निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लावून राहणार आहे. या निवडणुकीत महत्त्वाच्या घडामोडीचा जर विचार केला तर यामध्ये प्रामुख्याने राजे गटाने यावेळेस पहिल्यांदाच धनुष्यबाण या चिन्हावरती राजे गट निवडणुकीला सामोरं जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ही निवडणूक राजे गट ताकदीशी या ठिकाणी लढवत आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा मित्रपक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरं जात आहे. या खरं तर महायुतीच्या माध्यमातून दिलीपसिंह भोसले यांचे नाव खरं तर नगराध्यक्षपदासाठी चर्चेत होते. मात्र समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये आक्रमक भूमिका घेत लोकांच्या गाठीभेटी घेऊन त्याचबरोबर नेते मंडळींच्या गाठीभेटी घेऊन अंतिम आपल्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब या ठिकाणी करून घेतलं. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर आमदार सचिन पाटील असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे फलटण तालुका अध्यक्ष असतील श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर असतील, या नेते मंडळीच्या माध्यमातून शेवटच्या दिवशी या ठिकाणी नाट्यमयरित्या समशेरसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव अंतिम झालं आणि माजी नगराध्यक्ष राहिलेले दिलीपसिंह भोसले यांच्या कुटुंबातील महिलेला या ठिकाणी प्रभाग क्रमांक बारा महिला सर्वसाधारण या जागेवरून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. याचमुळे शेवटच्या दिवशी जे ट्विस्ट निर्माण झालं आणि याचमुळे दोन हजार चार पाच साली निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना या ठिकाणी फलटण खंडाळा विधानसभा मतदारसंघामध्ये रंगला होता. त्यानंतर तब्बल एकवीस वर्षानंतर निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा अशी लढत या ठिकाणी तुल्यबळ लढत फलटणकरांना पाहायला मिळते आहे. खरं तर आता उद्या अंतिम माघारीनंतर या ठिकाणी पॅनल स्पष्ट होतील. पॅनलमधले सर्व उमेदवार जे सत्तावीस नगरसेवक पदाचे उमेदवार, अठ्ठावीस नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे दोन्हीही आघाड्यांचे समोर येतील. त्याचबरोबर अपक्ष उमेदवार किती रिंगणात राहत आहेत, त्याचबरोबर इतर काही छोटे पक्ष आहेत यांचे उमेदवार किती रिंगणात राहत आहेत हे उद्या तीन वाजल्यानंतर स्पष्ट होणार आहे. चिन्हाचं वाटपही उद्याच या ठिकाणी अंतिम माघारीनंतर जाहीर होणार आणि दिनांक बावीस पासून या ठिकाणी प्रचाराला गती येणार आहे. उद्याच्या दिवसाची सर्वात महत्त्वाची घडामोड ही सांगायची आहे की उद्या फलटण येथील प्रभू श्रीरामांचा रथसोहळा आहे. या प्र प्रभू श्रीरामांचा रथसोहळा मोठ्या प्र भक्तिमय वातावरणामध्ये फलटण शहरामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतो. मोठी प्र प्रभू श्रीरामाची यात्रा मोठ्या प्रमाणात फलटण शहरात असते. प्रत्येक वर्षी या ठिकाणी ही यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न होत असते आणि याच दिवशी आता नगरपालिकेच्या जे अंतिम माघारीचा दिवस आहे तो उद्याचा दिवस आहे. असा दुहेरी स सामना या ठिकाणी दुहेरी या ठिकाणी योग पाहायला मिळतोय. प्रभू श्रीरामाची यात्रा त्याचबरोबर अंतिम माघारी असं आहे. त्यामुळे उद्याच्या दिवसामध्ये फलटण शहरामध्ये मोठी गर्दी पाहायला मिळणार आहे. तर नगर परिषदेमध्ये अंतिम माघारीचं चित्र स्पष्ट होणार आहे आणि यानंतर खऱ्या अर्थाने प्रचाराला गती येणार आहे. आता जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव हे फलटणला आज भेट देऊन गेलेले आहेत. यानंतर आता राजे गट आगामी काळामध्ये काय भूमिका घेतोय, कशा प्रकारे या ठिकाणी आता आक्रमक रणनीती अवलंबतोय, त्याचबरोबर माहितीच्या माध्यमातून आता काय डावपेच खेळले जात आहेत हेही आता अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. कारण आता दोन्ही बाजूंकडून प्रचाराला जेमतेम नऊ दिवस शिल्लक राहिले असताना उद्याचा दहावा दिवस आणि या दहा दिवसामध्ये अनेक घडामोडी या ठिकाणी पाहायला मिळतात का, त्याचबरोबर कोलांटउड्या आणखीन पाहायला मिळत आहेत का, हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. दोन्हीही नेत्यांनी या ठिकाणी या निवडणुकीवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. एकीकडे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी पुन्हा एकदा ज्या प्रकारे एकोणीसशे एक्क्याण्णवला स्वतः या ठिकाणी निवडणुकीला सामोरे गेले होते, निवडून आल्यानंतर स्वतः नगराध्यक्ष बनले होते, त्यावेळेस मात्र थेट नगरसेवकांमधून नगराध्यक्षाची निवड होती. यावेळेस त्यांचे चिरंजीव व श्रीमंत अनिकेत राजे यावेळेस रिंगणात उतरलेले आहेत. खरं तर त्यांनी पाठीमागे नगरसेवकाची एकदा निवडणूक लढवली होती, यामध्ये ते विजयी झाले होते. त्यानंतर पुन्हा आता यावेळेस थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला ते सामोरे जात आहेत. दुसरीकडे माजी खासदार समशेर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी आपले बंधू समशेरसिंह नाईक निंबाळकर ज्यांना या ठिकाणी गेल्या मलटणमधून त्यांनी फलटण नगर परिषदेत प्रतिनिधित्व केलं होतं. अनेकदा ते नगरसेवक राहिलेले आहेत आणि मा विशेषतः माजी विरोधी पक्ष नेते म्हणूनही त्यांनी चांगले काम केलेले आहे. याचमुळे त्यांनी पुन्हा एकदा आता नगराध्यक्षपदाची निवडणूक या ठिकाणी लढवून ते सामोरे जात आहेत. यामुळे आता दोन निंबाळकरांमध्ये हा तुल्यबळ सामना या ठिकाणी रंगणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन दिग्गज निंबाळकरांमध्ये कोणते निंबाळकर या ठिकाणी नगराध्यक्ष होतील? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्सचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, त्यात लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. तुम्हाला काय वाटतं जरूर आपल्या प्रभागातील कोणकोणत्या उमेदवारांमध्ये सामना होईल हेही जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. काही प्रभागामध्ये लढती निश्चित झालेल्या आहेत, तर उद्या आता तीन वाजल्यानंतर अंतिम लढती या ठिकाणी निश्चित होतील आणि प्रत्येक जागेसाठी दोन किंवा त्यापेक्षा किती उमेदवार राहणार हे आपल्याला पाहायला मिळणार नाही मिळणार आहे. विशेषतः बिनविरोध कोणाचे होते का, कारण उद्या अखेरचा दिवस आहे. जर सत्तावीस जागांपैकी एखाद्या जागेला एकच उमेदवार राहिला तर तो बिनविरोध ही उमेदवार होतो. उद्या आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की काही जागा बिनविरोध होत आहेत का, हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. या सर्व घडामोडींवरती आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनलचे संपादक वैभव गावडे हे लक्ष ठेवून आहेत. त्याचबरोबर मी स्वतः राजकुमार गोपनेही या सर्व घडामोडींकडे बारीक लक्ष ठेवून आहे. खरं तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आता इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.